ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
11 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर 2025 आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान दिवाळी फन एक्स्पोला अभिनेत्री पल्लवी वैद्यची भेट. वंदे मातरम प्रतिष्ठान ग्राउंड, के के वाघ स्कूल शेजारी, डीजीपी नगर 1 येथे आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानतर्फे आयोजित आत्मनिर्भर भारत महिला उद्योजिका महोत्सव दिवाळी फन अँड एक्स्पोला प्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी वैद्य हिनं महिला उद्योजिकांच्या विविध स्टॉलला भेट देत खरेदी केली. आदिशक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संध्या कुलकर्णी यांनी त्यांची मुलाखत घेत त्यांचा आत्तापर्यंतचा प्रवास यावर मन मोकळ्या गप्पा मारत संवाद साधला.
पासून मी सगळ्यांचं असं झालेलं आहे की एक मुलाखत मारायचं तसं प्रत्येकाला इंटरॅक्शन माझं सुरू आहे कालपासून, पण तुमच्याशी सगळ्यांशी गप्पा मारताना मलाही नवीन ऊर्जा मिळते आहे, छान वाटतं आहे. नवीन काम करण्याचं या सगळ्या महिलांसाठी खरोखर एक मोठं बळ मिळत आहे. आपण सगळे अगदी अमोलदादाशी बोलणं झालं आणि त्याला म्हटलं कोण येणार आहे, त्यांनी ताईचं नाव सांगितलं, मला पण आनंद झाला की खरोखर त्याला म्हटलं अगदी आम्हाला आनंद होईल बोलत, त्यामुळे आपण आमच्यासाठी इथे उपस्थित झाला. एकदा जोरदार टाळ्या आपण सगळे त्यांच्यासाठी वाजवूया. नक्कीच पुढच्या वर्षी सुद्धा खरेदीसाठी जरूर या, आम्ही तुम्हाला निमंत्रण करा. आमचं 11वं वर्ष आहे, हा प्रवास आमचा नानांच्या मार्गदर्शनाने असा सुरू राहणार आहे. त्यामुळे नक्की पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला नक्की याचं आमंत्रण पाठवतो आणि आम्ही तुमची वाट बघू.
तसेच यावेळी झी मराठी अमोल पालेकर प्रस्तुत उत्सव गीतांचा उत्सव कलाकारांचा गायनाचा कार्यक्रम झाला. महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा आणि पाककला स्पर्धा यावेळी झाली.
दूर अशी तू राहू नको, प्रीत अधुरी ठेवू नको. अब है सामने इसे छू लो जरा, मर जा.
ती स्त्री प्रतिष्ठान ह्या एक्झिबिशनसाठी आले. दिवाळीनिमित्त त्यांनी एक खूप मोठा एक्झिबिशन भरवलेला आहे इथे आणि मला आधी असं वाटलं की म्हणजे मला कल्पना नव्हती याची, पण इथे आल्यानंतर त्याची भव्यता मला समजली आणि 108 स्टॉल्स आहेत इथे. वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल्स आहेत. दिवाळीला साजेसे आणि आपल्या रोजच्या व्यवहारासाठी लागणाऱ्या अशा खाद्यपदार्थांपासून ते वापरण्यासारख्या सगळ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर इथे छान कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे. सगळ्यांच्या कलाकारांना बोलवून मुलाखती घेता अशी जत्रा भरवलेली आहे. खाद्यपदार्थांचा सुद्धा स्टॉल लागले. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी एका छताखाली इथे सगळ्या एज ग्रुपमधल्या लोकांसाठी ते त्यांनी उपलब्ध करून दिले आणि हे फक्त यावर्षी नाही तर गेली 11 वर्ष ह्यामध्ये ह्यात सहभाग संध्याताईंचा आहे आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा आहे. मला असं वाटतं की त्या महिला उद्योजिका, ज्या लघु उद्योजक असतात, त्यांच्यासाठी हा सुंदर असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात गेली कित्येक वर्ष आणि ह्या पुढेही देत राहतील. त्यामुळे खरंच त्यांचं खूप कौतुक आहे, कारण असं नुसतं बोलणारे खूप असतात, पण प्रत्यक्ष करून दाखवणारे मोजकेच असतात. त्यापैकी संध्याताई आहे आणि आज मी त्यांना इथं भेटले, त्यामुळे मला खरंच आज खूप आनंद झाला आहे. आणि जशा त्या त्यांच्या कामातून त्यांनी दाखवून दिलं की त्या किती चांगल्या मनाच्या आहेत, तशा त्या त्यांच्या रूपाने सुद्धा खूप सुंदर आणि गोड अशा व्यक्तिमत्व आहेत आणि
आज या ठिकाणी सुप्रसिद्ध प्रसिद्ध अभिनेता चिन्मय उदगीरकर यांच्या हस्ते 4 दिवस चाललेल्या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण होणार आहे. गंध मराठी मातीचा, सुमधुर मराठी गीतांचा सुश्राव्य कार्यक्रम होणार आहे. यावेळी महिला आणि नागरिक यांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. 4 दिवसात हजारो नागरिकांनी या दिवाळी फन अँड एक्स्पोला भेट देऊन दिवाळीची खरेदी केल्याचे आयोजक माजी महापौर सतीश कुलकर्णी, संध्या कुलकर्णी आणि वैभव कुलकर्णी यांनी सांगितलंय.